हाथ उठ जाइए, देखो आज उठना है, इस सभा से उठना है और एक कसम उठाना है कि आज हमारे सामने जो हम कर्जदार है बाबा साहेब आंबेडकर के, आज सत्तर साल पहले तुम्हारा और हमारा क्या हशर था सब लोग जानते हैं. हम लोग कहाँ पे थे जानते हैं. सत्तर साल पहले की जिंदगी देखो और आज की जिंदगी देखो. आधा साहब शिंदे ने एक गाना बजाया कि आज हमारे पास माल है, लेकिन सत्तर साल पहले हमारे पास क्या था? यही बाबा साहेब आंबेडकर का संविधान है जो हमें इज्जत से जीना सिखाता है. यही बाबा साहब का दिया हुआ अधिकार है जो हमें बोलना सिखाता है. यही बाबा साहेब आंबेडकर का दिया हुआ अधिकार है जो हमें लड़ना सिखाता है. तो आज तुम्हारे लिए, तुम्हारी आने वाली नस्ल के लिए, तुम्हारे आने वाले मुस्तकबिल के लिए एक आनंदराज आंबेडकर यहाँ से खड़ा हुआ है. जो हम पर कर्ज है बाबा साहेब आंबेडकर का, क्या यह कर्ज तुम चुकाओगे? सब हाथ उठा के बोलो, चुकाओगे? यह कोई झूठा वादा तो नहीं? चुकाओगे? चुकाओगे? मेरे भाई, आज बाबा साहेब आंबेडकर के लिए हम दिलो जान से लड़ने के लिए तैयार है. बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब ने हमसे कहा है, जो लगता है, जो होता है वो देख लेंगे, तुम्हें पूरी जान, ताकत और मान के साथ आनंद साहब आंबेडकर को जिताने की कोशिश करना है. हम निकले हैं घर से, हम ये वादा करते हैं आप लोगों से आनंद साहब कि हम बिल्कुल आप ही को वोट देंगे. हम पर कर्ज है. जब संसद के अंदर में एक षड्यंत्र रचा जाता है कि संविधान को बदल देंगे, क्या मेरी बात गलत है? ये षड्यंत्र रचा जा रहा है या नहीं रचा जा रहा है? रचा जा रहा है या नहीं रचा जा रहा है? बोलो, रचा जा रहा है या रचा जा रहा है? रचा जा रहा है या रचा जा रहा है? आज हमारे इस महाराष्ट्र से एक बाबा साहब आंबेडकर के रूप में आवाज उठती है, उस आवाज को आप मजबूत करोगे या नहीं करोगे? करना है मेरे भाई. जब बाबा साहब आंबेडकर ने संविधान बनाया तो आज कुछ शरपसंद, कुछ संविधान के दुश्मन इसको मिटाना चाहते हैं, तो संसद के अंदर में चट्टान की तरह खड़ा होने वाले का नाम है बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी. मीडिया वाले ध्यान चाहते हैं कि बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब से जब भी कोई सवाल करो ना तो हमें स्टडी करके आना पड़ता है. हिंदुस्तान का कोई ऐसा लीडर नहीं है जिसके लिए स्टडी करके आना पड़ता है. मेरे भाई, आज मैं जो आपके सामने खड़ा हूं, मैं बाबा बाबा साहेब आंबेडकर का शत मैं बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने हमें बोलने का अधिकार दिया, लड़ने का अधिकार दिया, सीखने का अधिकार दिया। इस अधिकार को हमसे छीनने की कोशिश की जा रही है, इस अधिकार को हमसे छीनने की कोशिश की जा रही है। आज इस अधिकार को बचाने के लिए उन्हीं के पोते बाला साहेब आंबेडकर, आनंदराज जी आंबेडकर, भीमराव जी आंबेडकर ये चट्टान की तरह खड़े हैं तुम्हारे और हमारे लिए। ये कोई हमसे दौलत नहीं मांग रहे, ये कोई हमारे जानों का सौदा नहीं कर रहे मेरे भाई, ये कोई हमसे जानों का सौदा नहीं कर रहे, ये कोई हमसे दौलत नहीं मांगते, ये सिर्फ एक वोट मांगते हैं जो अधिकार उनको बाबा साहेब आंबेडकर ने दिया। वो अधिकार का आज कर्ज चुकाना है और आनंदराज आंबेडकर साहब को बहुमत से जिताना है। मैं बोलूंगा जय भीम, आप बोलना जय भीम, जय भीम, जय भीम। आना साहब को वोट करोगे, आना साहब को वोट करोगे? एक एक और संकल्प लेके जाओ कि नहीं कोई भी आ जाए, चूंकि पंजे वाले आएंगे। और बाबा साहब ने कहा कांग्रेस जो है वो जलता हुआ घर है, जो जलते हुए घर में जाएगा जल जाएगा, जो जलते हुए घर में जाएगा जल जाएगा। जब बाबा साहब आंबेडकर को संविधान बनाने के लिए संविधान सभा के अंदर जाना था तो कांग्रेस, यही कांग्रेस ने साजिश रच रच कर उनको दो बार इलेक्शन हराया। जब तीसरी बार आखिरी बार उनको कहा कि आप इलेक्शन जीतो बाबा साहब, उसके बाद में आपको गलत बोल रहा हूं क्या मैं, तो उसके बाद आपको संविधान सभा में भेजा जाएगा। तो उन्होंने मुस्लिम बहुल एरिया चुना, मुसलमानों ने एकजुट होकर के, दलितों ने एकजुट होकर के, वंचितों ने एकजुट होकर के उनको और दिया और संसद के अंदर में पहुंचाया। आज तुम और मैं उसी संविधान के माथे छाती जीत कर इस हिंदुस्तान के अंदर जीते हैं। तो मैं अपनी बात को एक शेर के सामने खत्म करता हूँ कि हिंदुस्तान के अंदर में आज बहुत फिरका वारियत का माहौल बनाने की कोशिश की जा रहा है। मैं आखिरी बार एक शेर हाजिर करता हूँ कि ना हरा तेरा है ना भगवा मेरा है, ना हरा तेरा है ना भगवा मेरा है, मैं हिंदुस्तानी हूँ, सारा तिरंगा मेरा है।
धन्यवाद साहेब. एम I एमचे अध्यक्ष यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी मांडणी केली आणि तुम्ही आणि एम I am दोन एम जर या ठिकाणी एक झाले तर आपल्या आंबेडकर साहेबाला कोणाची ताकद या ठिकाणी हरवायची नाही आहे. म्हणून आता टाइम जास्त घेणार नाही, तुम्हाला सुद्धा या ठिकाणी ऐकायचं आहे. यानंतर आपले तुमचे सर्वांचे बाबासाहेबांचे नातू भीमरावजी आंबेडकर साहेब हे आपल्याला संबोधित करतात.
हॅलो हॅलो, आपला उत्साह खूप आहे, हा उत्साह असाच टिकवायला पाहिजे. येणाऱ्या पाच जूनला रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर निवडून येतील. पुन्हा एकदा शिंदेशाही ह्याच मैदानावरती होईल याची आशा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, तुकडोजी महाराज, संविधान निर्माते बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून या निवडणुकीच्या मंचकावरती उपस्थित या अमरावती लोकसभेचे उमेदवार आनंदराज आंबेडकर, सुजात आंबेडकर, मनीषाताई आंबेडकर, एम I एमचे सर्व पदाधिकारी, मुंबईवरून माझ्या बरोबर आलेले काकासाहेब खंबाळकर, संघराजी उपस संघराजी रुपवते, सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आनंद वाटला आपल्याला सगळ्यांना बघून. एक उत्साह आहे, प्रचंड असा उत्साह आहे. निवडणुकीला समोरे जात असताना ज्या उत्साहामध्ये दुसरे कोण उमेदवार असतील त्यांच्या समोर आज एकच प्रश्न उभा राहिला असेल, आमचा डिपॉझिट राहतंय की नाही. दोन दिवसापूर्वी अकोल्यामध्ये होतो, बाळासाहेब आंबेडकर तेथून निवडणूक लढवताय, विजय आजच घोषित करून टाकतो.
आपण देखील असाच निर्धार करा की या अमरावतीमधून आनंदराज आंबेडकरांचा विजय हा घोषित झालेला आहे. मागच्या वर्षाचा तुम्हाला अनुभव असेल, पाच वर्षापूर्वी इथे काय घडलं? पाच वर्षापूर्वी कोण निवडून आलं होतं? अपक्ष उमेदवार, ज्यांना आम्ही भरभरून मतं दिली, माझ्या बांधवांनी मतं दिली, मुस्लिमांनी मतं दिली, बौद्धांनी दिली, आंबेडकरवाद्यांनी दिली, वंचितांनी दिली, मोठ्या संख्येने निवडून आल्या. न्याय दिला का मी, हा माझा प्रश्न आहे आपला. किती किती उड्या मारून कुठे कुठे गेल्या, मतदाराची दिशाभूल झाली. ज्याने विश्वास ठेवला होता त्याचा विश्वास भंग झालेला. मी तर म्हणतो नाचने गाने वाले का क्या काम है? अरे बाबा नो, ते पार्लमेंट में नाचना गाना है तो फिल्म इंडस्ट्री है. आज आपल्याला पार्लमेंटचे उमेदवार निवडायचे आहे आणि त्याच्यासाठी सुशिक्षित असे उमेदवार आपल्याला पाहिजे. आनंदराव आंबेडकर इंजिनियर आहेत, दोन तीन डिग्री आहेत त्यांची, समाजाचं नेतृत्व करू शकतात, समाजाचा आवाज त्या पार्लमेंटमध्ये उभा करू शकतात. देशाची परिस्थिती नाजूक आहे हे देखील लक्षात घ्या. हे बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे, ज्या संविधानाच्या माध्यमातून आज देशातील करोडो लोक हक्क आणि अधिकार आज शाबूत राहिलेले आहेत. ज्या संविधानाच्या मार्फत हा देश एकत्र आहे. आज सत्ताधारी म्हणतात हमें संविधान बदलना है, हम चार सौ चुन के आएंगे. सगळा झूट आहे. देशाच्या कान्या कोपऱ्यामध्ये मी फिरत असतो. आज हे दीडशे पार करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे.
आज जी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे, हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये जी लढाई सुरू झाली केलेली आहे, एक समाज दुसऱ्या समाजाशी आज मैन्याने वागतोय, संशयाने बघतोय. परिस्थिती कोणी निर्माण केली याचा तुम्हाला ज्ञात असेल. आज देशाचे राज्यकर्ते मंदिर आणि मस्जिदच्या वादामध्ये गुंतलेले, तोडा फोडा हे धोरण त्यांनी राबवलेलं आहे. त्याच्यासाठी आपली एकजूट राहणं गरजेचं आहे असं मी समजतो. आज निर्णायक ताकद या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी रिपब्लिकन सेनेने उभी केलेली आहे. बाबा, आमच्याशिवाय राजकारण चालणार नाही या महाराष्ट्राचे. येणाऱ्या काळामध्ये देशाचं राजकारण चालणार नाही. आंबेडकर वादाला डावलून कोणी पुढे जाऊ शकणार नाही हे देखील आपल्याला सांगू. म्हणून तयार व्हायला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये. ही आज अखेरची लढाई आहे मी समजतो. दोन हजार चोवीस इलेक्शन अखेरची लढाई आहे, सगळ्यांसाठी आहे, मायनॉरिटीजसाठी आहे. माझे बांधव बसलेले आहेत, मुस्लिम बांधव, त्यांना देखील सांगू इच्छितो, म्हणजे समाजाच्या लोकांना सांगू इच्छितो, येथे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच्या लोकांना सांगू इच्छितो, ही जर लढाई आपण हारलो तर आपला भविष्यकाळ अंधारकाळ, आपल्या येणाऱ्या पिढीचा भविष्यकाळ अंधकार आहे असं मी आपल्याला सांगू इच्छितो. त्याच्यासाठी येणाऱ्या लढाईसाठी, निवडणुकीच्या लढाईसाठी आपण तयार व्हायला पाहिजे. समोर कोण आहे त्याचा आपल्याला विचार करायचा नाही. सकाळी मला सांगत होते काँग्रेसचे उमेदवार आहे, ते आम्ही म्हणालो काय पढे लिखे क्या है, काहीतरी मॅट्रिक वगैरे पास आहे असं मला सांगण्यात.
अरे बाबा, तुझ्यासाठी पार्लमेंट नाही, तुझ्यासाठी इथे पार्षद आहे, नगरसेवकाची पोस्ट आहे, जिल्हा परिषद आहे. याच काँग्रेसने त्या काळामध्ये बाबासाहेबांना त्रास दिले. लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या समोर अडथळे उभे केलेले आहेत. बाबासाहेबांचा दोनदा पराभव हा काँग्रेसने केलेला आहे, हे देखील लक्षात घ्या. हिसाब चुकता करना है, आज के दिन हिसाब चुकता करना है मुझे यहाँ. उत्तर प्रदेशामध्ये काय स्थिती आहे, कोण काँग्रेसवाले ऐकत असतील तर त्यांनी ऐकावं. उत्तर प्रदेशामध्ये जेव्हा वंचित समाज, आंबेडकरी समाज, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब उत्तर प्रदेशामध्ये काँग्रेस बरोबर निघून गेले काँग्रेसमधून, आज त्यांना उत्तर प्रदेशामध्ये उमेदवार भेटत नाही आहे. उत्तर प्रदेशमध्ये आज उमेदवार भेटत नाही आहे. चुन के आने की तो बात छोड़ो, ही परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये येईल, आमच्याशी नादाला लागला तर. ही माझी सूचना आहे वा वॉर्निंग आहे असं समजा. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सांगू इच्छितो, आंबेडकर चळवळीतले वंचितचे रिपब्लिकन सेनेचे खासदार या पार्लमेंटमध्ये जातील आणि बाबासाहेब आंबेडकरांचा बहुजनांचा मार्ग मोकळा करतील. जे का आज देशामध्ये लढाई चालू आहे, एका बाजूला मनुवाद आहे, दुसऱ्या बाजूला आंबेडकर वाद आहे. हे देशामधलं चित्र आज लढतोय आम्ही आणि लढत असताना आता फायदा पण आम्ही घेणार हे देखील सांगू इच्छितो. कारण ईव्हीएम हटावच्या याच्यासाठी जनपथमध्ये मी पाच वेळा उभा राहिलेलो आहे. दिल्लीच्या जनपथमध्ये जंतर मार्गाच्या जंतर मार्गाच्या त्या चौकामध्ये आम्ही निदर्शनं केलेली आहे. ज्या सरकारची जान आहे आज काँग्रेसवाले ओपनली बोलायला लागले ते ईव्हीएम में आहे.
पण ईव्हीएमच्या विरुद्धामध्ये गेले वर्षभर आज आम्ही लढतोय, परंतु दुर्भाग्य आहे या देशाचं, ना कोर्ट आमचं ऐकत ना सरकार आमचं ऐकत आहे. परंतु आपला जंग हा निवडणुकीच्या माध्यमातून आपला चालू राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जर भविष्य आपल्या समाजाचं सगळ्यांचं भविष्य घडवायचं असेल तर संविधानाला मानणारे जे जे पक्ष आहेत त्यांना निवडून देणं गत्यंतर आहे असं मी समजतो. एका बाजूला संविधानाला मानणारे, दुसऱ्या बाजूला संविधानाचा विरोध करणारे,
पेमेंट का बोल दो उसको.
अशी विभागणी आज या देशामध्ये झालेली आहे.
तो भी आजू बाजू है वो.
म्हणून आपल्या भवितव्यासाठी
हाँ,
या अमरावती लोकसभेच्या मतदारसंघामधून
क्या बोले?
आनंदराज आंबेडकर ज्यांची निशाणी आहे सिलेंडर,
ये अपने
त्या सिलेंडरला वोटिंग देऊन बहुमताने निवडून द्यावं हेच आपल्या समोर घोषणा करतो.
आंबेडकर साहब.
आणि पुन्हा एकदा पाच जूनला आपल्याला भेटीमध्ये येतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद साहेब. यानंतर सुजात साहेब आपल्याला संबोधित करतील.
हॅलो हॅलो हॅलो. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व मान मानवांना त्रिवार अभिवादन करतो. मंचावरती सरील मान्यवर आणि आपल्या अमरावती लोकसभेतले लाडके लोकप्रिय उमेदवार आनंदराज साहेब आंबेडकर, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, तमाम वडीलधारी मंडळी, अमरावतीचे पोट्टे आणि पोट्टींनो आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज सगळीकडे एक गोष्ट चालली आहे की या देशाचं संविधान बदलणार आहे, पण आज आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि समजली पाहिजे की हे संविधान कसे बदलणार आहेत आणि कोणते कृत्य करणार आहेत. सर्वात पहिले आपण भाजपचा जर जाहीरनामा बघितला तर त्याच्यामध्ये आपल्याला एक मुद्दा दिसेल, वन नेशन वन इलेक्शन. म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीचे, पंचायत समितीचे, कृषी उत्पादन बाजार समितीचे, जिल्हा परिषदेचे, कॉर्पोरेशनचे आणि आमदारकीचे इलेक्शन रद्द करून एकच इलेक्शन घेतली जाईल. आणि हा भारतीय संविधानाचा अपमान आहे आणि हे कृती भारतीय संविधानाच्या विरोधात आहे.
दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांना माहिती आहे की गल्लीमध्ये एक वसुली भाई असतो, तो जातो गल्ल्यावरती बंदूक ठेवतो आणि म्हणतो गल्ला खाली कर, माझ्या खिशात सगळे टाक. असाच एक वसुली भाई दिल्लीमध्ये पण बसलाय आणि त्या वसुली भाईचं नाव आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या बंदुकीचं नाव आहे ईडी सीबीआय. जसा वसुली भाई दुकानातून दुकानात जातो आणि गल्ले खाली करवतो, त्याच पद्धतीने हे भाजपवाले कंपन्यांपासून कंपन्यांना जातात आणि म्हणतात ईडी सीबीआय लावू, नाहीतर इलेक्टोरल बॉन्ड आमच्या पक्षाला देऊन टाका. आणि हेच जर तुम्हाला गवाही समजून घ्यायची असेल तर भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे पती प्रभाकर परकल्ला यांचं आपण वक्तव्य जाऊन ऐका. ते सुद्धा म्हणतायत की इलेक्टोरल बॉन्ड हा मुद्दा चुकीचा आहे आणि ह्याच्यामुळे भाजपचा पराभव निश्चित आहे. दुसऱ्या बाजूला अमरावतीत आपण लक्ष घातलं तर आपल्याला दिसेल की इकडे भाजपचा प्रचार हा अख्खा धार्मिक ध्रुवीकरणावरती, भाषेच्या ध्रुवीकरणावरती आधारित आहे. कोणी मुद्द्याचा बोलत नाहीये, कोणी विकासाचा बोलत नाहीये. आणि हा सुद्धा एक संविधानाचं उल्लंघन आहे की तुम्ही जातीचा, धर्माचा आणि भाषेचा वापर करून ध्रुवीकरण करून द्वेष पेटवून राजकारण आणि मतपेटा भरायला वापरता. आणि हे आम्ही कोणत्याही परिस्थितीत या अमरावतीमध्ये होऊ देणार नाही. हे इकडच्या आंबेडकरवाद्यांनी आज ओरडून ओरडून आनंदराज साहेबांना सांगितलं पाहिजे. आणि आपल्या ज्या खास उमेदवार आहेत, मी आता येताना एका ठिकाणी नुसतं थांबलो आणि लोकांना विचारत होतो, कार्यकर्त्यांना विचारत होतो, दरवेळेस मी विचारतो की सभेत मुद्दे काय घेऊ, तुम्हाला लोकल सोयीचे मुद्दे काय घेऊ. तर तिकडे कोणतरी म्हटलं की हे इलेक्शन आलं की खूप साडी आणि किराणा वाटप करतात. तर तिकडे तर तिकडे एवढूसा छोटूसा पोरगा होता, एवढूसा, तो तिकडनं जोरात ओरडला, अरे दादा साडी किराणा म्हणजे रवी राणा. आणि खास करून हेच म्हणून मी आपल्या मेळघाटच्या आणि अचलपूरच्या आदिवासींना एवढी विनंती करतो की आपल्या सर्वांना माहिती आहे की नांदेडमध्ये एक हॉस्पिटल होतं, तिकडे आपल्या आदिवासी समाजाचे एक डीन होते आणि याच भाजपनी अतिशय जातीवादी कृत्य करून त्यांना त्या हॉस्पिटलचा संडास धुवायला लावला होता. आणि म्हणून मी अचलपूरच्या, मेळघाटच्या आणि तमाम महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांना हे विनंती करतो की आपण कोणत्याही परिस्थितीत भाजपला मतदान करू नका आणि भाजपचे उमेदवार जिकडे दिसतील त्यांना पकडून इलेक्शन मध्ये पाडा म्हणजे पाडा.
आणि तेच बोलत असताना मला इकडच्या आमच्या मुसलमान बांधवांशी एक संवाद साधायचा आहे आणि त्यांना एक त्यांना एक विनंती करायची आहे
हो, घ्यायला पाहिजे.
कि पिछली बार हम सबको बोला गया था कि नवनीत राणा ये
मराठीपेक्षा हिंदी चांगलं बोलतो.
एनसीपी से पुरस्कृत कैंडिडेट है. ओ मामा, जरा आवाज वाढवा की की नवनीत राणा ही एनसीपी ची पुरस्कृत उम्मीदवार है, तर उनको चुन के लाना चाहिए. लेकिन पार्लियामेंट में जाने के बाद, संसद में जाने के बाद उन्होंने पहला काम जो किया वो तीन सौ सत्तर के खिलाफ वोटिंग करके कश्मीर का स्पेशल स्टेटस निकाल निकालने का काम किया. और मैं आपसे गुजारिश करता हूं कि आप ये इस चीज का बदला मतपेटियों से और इलेक्शन में, इस दो हज़ार चौबीस की इलेक्शन में जरूर लीजिए.
एकच फोटो मी लय वेळ वाट पाहून सगळ्यात पहिले माझ्याच नंबर लागून राहिला.
तसंच दुसऱ्या बाजूला एक बीजेपी वाले एनआरसी सीएए चा मुद्दा आणतायत. कंट्रॅक्टी भरती आपल्या राज्यामध्ये यांनी लागू केली आहे आणि हे पण संविधानाचा उल्लंघन आहे. आणि मी इकडे आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की एनआरसी सीएए हा फक्त इकडच्या मुसलमानांवरचा मुद्दा नाहीये. एनआरसी सीएए हा सगळ्यांना लागू होतो. जे कोणी डॉक्युमेंट्स आणि कागदपत्र लावू नाही दे दाखवू नाही शकणार, त्या सगळ्यांना होतो. त्याच्यामध्ये मुसलमान, दलित, आदिवासी, भटके विमुक्त, व्हीजेएनटी, बहुजन वन आणि वंचित घटकातल्या सर्व समाजांना हा एनआरसी सीएए चा धोका आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण एक गोष्ट समजून घ्या की आज.